हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला अमरावतीमध्ये काँग्रेस पार्टीच्या वतीने एक भव्य रॅली आयोजित करण्यात आली. रॅलीत आकर्षक झाकी साकारत महाकालाचा देखावा सादर करण्यात आला, ज्यात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी हनुमंतरायाचा जय जयकार केला. रॅलीमध्ये काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि खासदार बळवंत वानखेडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यशोमती ठाकूर यांनी हिंदू धर्माबाबत काही नेत्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देत म्हटले, काही मंडळी हिंदू धर्माचे ठेकेदार बनण्याचा प्रयत्न करतात. आम्ही देखील हिंदू धर्माचेच आहो, काँग्रेसचे आहो, सर्व धर्माचे आहो. ते पुढे म्हणाल्या, आम्ही दुसऱ्या पक्षाचा अपमान करू शकत नाही. आमच्यासाठी संविधान महत्त्वाचं आहे. ठाकूर यांनी पुढे स्पष्ट केले की आम्ही हिंदू आहोत. आम्ही आमच्या सर्वधर्म समभावाच्या आस्थेवर विश्वास ठेवतो. याशिवाय त्यांनी युक्तिपूर्णपणे सांगितले की हिंदू धर्माच्या नावाने तुम्ही गोंधळ घालता हे सर्वांना माहीत आहे. हा भगवा त्यागाचा आहे, बुद्धांचा आणि शिवाजी महाराजांचा पण आहे. अमरावतीतील रॅलीने हिंदू धर्माच्या विविधतेचा संदेश दिला, तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीने धर्मनिरपेक्षतेचा आधार घेतला. या कार्यक्रमाने स्थानिक समुदायात एक सकारात्मक वातावरण निर्माण केले आणि धर्मनिरपेक्षतेचा मूल्यांना प्रोत्साहन दिले. अशा प्रकारच्या घटनांमुळे अमरावतीमध्ये राजकीय चर्चांना उधाण येते आणि विविध धर्माच्या अनुयायामध्ये एकजूट व सहिष्णुता वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आता तुम्ही
ताई, आज हनुमान जयंतीनिमित्त तुम्ही रॅली काढलेली आहे. कसं आयोजन होतं?
दरवर्षीच रॅली असते आणि सगळ्यांच्या माहितीसाठी की शहर काँग्रेस कमिटी ही रॅली ऑर्गनाईज करते. आमचे माजी मेयर विलासदादा इंगोले आणि बबलूभाऊ शेखावत आणि बाकी सगळी मित्रमंडळी, त्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असतो. अतिशय सुंदर रॅली निघते. हनुमानजीची आराधना होते, आरती होते. दरवर्षी आम्ही ती आरती करून मग इथे राजकमल चौकामध्ये अजून मोठं भव्य प्रदर्शन त्या ठिकाणी होत असतं.
रामनवमीनिमित्त संपूर्ण
नाही, कोणी कोणताही पक्ष हिंदू धर्माचा ठेका घेऊ शकत नाही. आम्ही हिंदू आहोत, आमची आस्था आहे, आम्ही सर्व धर्म समभावाचे आहोत, आम्ही सगळ्यांचा मान सन्मान ठेवतो. पण आस्था आहे ना आमची. माझं स्वतःचं 700 वर्ष जुनं राम मंदिर आहे, हनुमानजी त्या ठिकाणी आहेतच. आणि हनुमान चालिसा जे लोक खूप बडबड करतात त्याच्यापेक्षा चांगली हनुमान चालिसा आम्ही म्हणू शकतो. म्हणून लहानपणापासून जे आम्ही केलेलं आहे त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन का घेता? नाही, तुम्ही एक पक्ष आहे, तुम्हाला राजकारण करायचं आहे. आस्था वेगळी असते. आमची आस्था आहे, आम्ही हिंदू आहोत आणि आम्हाला तुम्ही ते थांबवू शकत नाही आणि तुम्ही आमच्या धर्माचा ठेका नाही घेऊ शकत.